पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथे पहिले राष्ट्रीय रचनाकार पुरस्कार प्रदान करण्यात येणार. पीएम उज्ज्वला योजनेअंतर्गत तीनशे रुपयांच्या अनुदानाची मुदत एक वर्षासाठी वाढवण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात नवोन्मेषाला बळकटी देण्यासाठी महत्त्वाकांक्षी इंडिया ए आय मिशनला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात एक जानेवारीपासून चार टक्के वाढ. सीबीआयनं देशातल्या सात शहरात छापे घालून मानवी तस्करीचं जाळं केलं उद्ध्वस्त. आकर्षक नोकऱ्यांच्या आमिषानं रशिया युक्रेन युद्धक्षेत्रात भरती करणाऱ्या व्हिसा कन्सल्टन्सी आणि दलालांविरोधात गुन्हे दाखल. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेला वेग. पुढच्या वर्षी चाळीस टक्के कृषी फीडर सौर ऊर्जेवर येणार. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणं शक्य. देवेंद्र फडणवीस. आज जागतिक महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. महिलांच्या सर्वांगीण विकासावर भर देणारं राज्याचं चौथं महिला धोरण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला जाहीर. महाशिवरात्रीनिमित्त देशभरात विविध शिवमंदिरांमध्ये भाविकांची पहाटेपासून लागली रीघ. धरमशाला इथे सुरू असलेल्या पाचव्या आणि अखेरच्या कसोटी क्रिकेट सामन्यात पहिल्या डावात इंग्लंडच्या दोनशे अठरा धावा, भारताच्या दिवसअखेर एक गडी बाद एकशे पस्तीस धावा. आणि फ्रेंच खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीत लक्ष्य सेन, महिला एकेरीत पी व्ही सिंधू उपांत्यपूर्व फेरीत दाखल. सात्विक साईराज, चिराग शेट्टी आणि त्रिशा जॉली, गायत्री पुलेला यांची देखील आगेकूच. नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथे पहिले राष्ट्रीय रचनाकार पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. सकाळी साडेदहा वाजता हा कार्यक्रम होणार असून यावेळी पंतप्रधान उपस्थितांना संबोधित करणार आहेत. कथाकथन, सामाजिक बदलासाठी प्रयत्न, पर्यावरणीय शाश्वतता, शिक्षण, गेमिंग यासह इतर विविध क्षेत्रांमधील सर्वोत्तम गुणवत्ता आणि तिचा प्रभाव यांची दखल घेण्याच्या हेतूनं या पुरस्कारांची सुरुवात करण्यात येते. कल्पकतेतून सकारात्मक बदल घडवू पाहणाऱ्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात येणार आहे. पुरस्काराच्या पहिल्याच वर्षात मोठ्या प्रमाणावर लोकसहभागाची नोंद झाली.
पहिल्या फेरीत विविध वीस श्रेणींमधील पुरस्कारांसाठी दीड लाखांहून अधिक नामांकनं प्राप्त झाली. त्यानंतर मतदान फेरीत जवळपास दहा लाख मतांची नोंद झाली. त्यातून तेवीस रचनाकारांची निवड करण्यात आली असून त्यात आंतरराष्ट्रीय पातळीवरील तीन रचनाकारांचा समावेश आहे. पुरस्कार वीस श्रेणींमध्ये दिले जाणार असून त्यामध्ये उत्कृष्ट कथाकथनकार, डिसरप्टर ऑफ the year, ख्यातनाम रचनाकार, ग्रीन चॅम्पियन, सामाजिक बदलासाठी उत्कृष्ट रचनाकार, सर्वात प्रभावी कृषी रचनाकार, सांस्कृतिक राजदूत, आंतरराष्ट्रीय रचनाकार, उत्कृष्ट प्रवास रचनाकार, स्वच्छता दूत, नव्या भारताचा चॅम्पियन, टेक रचनाकार, वारसा फॅशन आयकॉन, सर्वात कल्पक रचनाकार यासह खाद्य, शिक्षण, गेमिंग, मायक्रो, नॅनो तसंच आरोग्य आणि फिटनेस रचनाकार यांचाही समावेश आहे. पीएम उज्ज्वला योजनेअंतर्गत तीनशे रुपयांच्या अनुदानाची मुदत एका वर्षासाठी वाढवण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वित्तीय वर्षात लाभार्थी अनुदानित किमतीवर बारा सिलेंडर घेऊ शकतात. उज्ज्वला लाभार्थ्यांना सहाशे तीन रुपयात सिलेंडर मिळणार आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी मंत्रिमंडळाच्या कालच्या निर्णयाबाबत माहिती दिली.
अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के उपलक्ष्य हमारी माता बहनों को तोहफे के रूप में जो तीन सौ रुपये टारगेटेड सब्सिडी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना के लाभार्थियों को दी जाती है, जिसकी अवधि इकतीस मार्च दो हज़ार चौबीस तक थी, उसको एक वर्ष के लिए बढ़ा दिया जाए और अब तीन सौ रुपये प्रति सिलेंडर हर वर्ष बारह सिलेंडर तक की सीमा तक हमारे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना के लाभार्थियों को इकतीस मार्च दो हज़ार पच्चीस तक, यानी एक साल की अवधि बढ़ाते हुए लगभग दस करोड़ से अधिक परिवारों को ये लाभ मिलेगा।
देशात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात नवोन्मेषाला बळकटी देण्यासाठी महत्त्वाकांक्षी इंडिया ए आय मिशनलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. या अंतर्गत इंडिया ए I centre उभारण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी दहा हजार कोटी रुपयांचा कोष निर्माण करण्यात येणार आहे.
एक बड़ा ही एम्बिशियस इंडिया एआई मिशन जो आर्टिफिशियल इंटेलिजेंस के क्षेत्र को और इसमें जो इनोवेशन, जो शोध हो रहा है, उसके पूरे इकोसिस्टम को और प्रोत्साहन देने के लिए सात प्रमुख अंश पर ध्यान देते हुए एक इंडिया एआई मिशन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में आज के मंत्रिमंडल की बैठक में स्वीकृत किया गया है और इस ए आई मिशन के क्रियान्वयन से आर्टिफिशियल इंटेलिजेंस के क्षेत्र में तेजी से जो आज देश और विश्व में प्रगति हो रही है, उस पे आर्टिफिशियल इंटेलिजेंस आधारित जो काम हो रहा है, जो सॉल्यूशंस पे विकास हो रहा है, उसको और बल देने के लिए और वैश्विक प्रतिस्पर्धा में आर्टिफिशियल इंटेलिजेंस के इकोसिस्टम को और तेजी से विकसित भारत में करने के लिए ये बड़ा ही बहुमुखी कॉम्प्रिहेंसिव इंडिया ए आई मिशन का फ्रेमवर्क तैयार किया गया है.
कच्च्या तागाच्या किमान आधारभूत किमतीत पाच पूर्णांक सहा टक्के वाढ करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं काल घेतला. चाळीस लाख ताग शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असून पश्चिम बंगालला सर्वात मोठा लाभ होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात एक जानेवारीपासून चार टक्के वाढ करण्याचा निर्णयही घेण्यात आलाय. या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता आता पन्नास टक्के झालाय. एकोणपन्नास लाखांहून अधिक कर्मचारी आणि जवळपास अडुसष्ट लाख निवृत्ती वेतनधारकांना याचा फायदा होणार आहे. विकसित भारताचा पाया मजबूत करणारं हे दशक असून हे दशक भारताचं आहे. विकसित भारताच्या स्वप्नांना साकार करण्याचं दशक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. रिपब्लिक समिटमध्ये ते काल बोलत होते. पुढच्या दशकात भारत जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनली असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारतीयांकडे सर्व मूलभूत सुविधा राहतीलच, त्याबरोबर अत्याधुनिक पायाभूत सुविधांची त्याला जोड असेल असं पंतप्रधान म्हणाले.
भारत के सपनों को भारत के सामर्थ्य से पूरा करने का दशक होगा. और मैं ये वाक्य बड़ा महत्वपूर्ण रूप बोल रहा हूं, सपने भारत के, सामर्थ्य भी भारत का. अगला दशक शुरू होने से पहले हम भारत को विश्व की तीसरी सबसे बड़ी इकोनॉमी बनते देखेंगे. अगला दशक शुरू होने से पहले भारतीयों के पास घर, शौचालय, गैस, बिजली, पानी, इंटरनेट, सड़क, हर बुनियादी सुविधाएं उसके पास होगी.
ये दशक भारत में world class expressway, high speed train, देशव्यापी वाटरवेज नेटवर्क, ऐसी अनेक इंफ्रास्ट्रक्चर की आधुनिकतम चीजों के निर्माण का दशक होगा।
आशा आकांक्षा पूर्वी जनतेला अशक्यप्राय वाटत होत्या. हे दशक भारताच्या सामर्थ्याच्या बळावर भारताची स्वप्न पूर्ण करण्याचं दशक असल्याचं पंतप्रधान म्हणाले. एक बळकट लोकशाही म्हणून भारत जगात विश्वासाचा किरण ठरलाय. उत्तम अर्थव्यवस्थेच्या बरोबरीनं उत्तम राजनीतीही राहू शकते हे भारतानं सिद्ध केल्याचं पंतप्रधान म्हणाले.
भारत ने ये साबित किया है कि गुड इकोनॉमिक्स के साथ ही गुड पॉलिटिक्स भी हो सकती है। साथियों, आज एक वैश्विक जिज्ञासा, ग्लोबल क्यूरियोसिटी है कि भारत ने ये कैसे किया। ये इसलिए हुआ क्योंकि हमेशा सिक्के के किसी भी पहलू को नजरअंदाज नहीं किया। ये इसलिए हुआ क्योंकि हमने देश की जरूरतें भी पूरी की और सपने भी पूरे किए। लेकिन आप ये मानेंगे कि विकसित भारत बनाने के लिए हमने अपने खोए हुए समय को भी रिकवर करना होगा। इसके लिए अभूतपूर्व स्केल और अभूतपूर्व स्पीड पर काम करना होगा।
सीबीआयनं देशातल्या सात शहरांमध्ये छापे घालून मानवी तस्करीचं जाळं उद्ध्वस्त केलं आहे. परदेशात नोकरी देण्याच्या आमिषानं भारतीयांना परदेशात नेऊन रशिया युक्रेन युद्धात लढाईसाठी सैनिक म्हणून भरती होण्यास भाग पाडण्याचं काम या टोळीकडून केलं जात होतं. सात शहरांमध्ये दहापेक्षा जास्त ठिकाणी छापे घातल्यानंतर सीबीआयनं शोधमोहीम राबवली आणि अनेकांना ताब्यात घेतलंय. मुंबई, दिल्ली, त्रिवेंद्रम, अंबाला, चंदीगड, मदुराई आणि चेन्नई इथे छापे घालण्यात आले. आकर्षक नोकऱ्या देण्याच्या आमिषानं रशिया युक्रेन युद्धक्षेत्रात कामासाठी भरती करण्याच्या आरोपाखाली विविध व्हिसा कन्सल्टन्सी कंपन्या आणि दलालांविरोधात प्रथम माहिती अहवाल दाखल करण्यात आले आहेत. या छाप्यांमध्ये पन्नास लाख रुपयांच्या रोख रकमेसह विविध कागदपत्र, लॅपटॉप आदी सामग्री जप्त करण्यात आली. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
नवीन वॉशिंग मशीन.
हम्म, छान आहे.
येस.
काय झालं?
या शॉपिंगवर दोन हजारचा कॅशबॅक मिळालाय. फक्त क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे.
चांगली धुलाई होईल बँक अकाउंटची.
हो ना?
पैसे रिसीव्ह करताना Q R code scan, PIN किंवा ओटीपीची गरज लागत नाही. ते फक्त पेमेंटसाठी हवे असतात. म्हणूनच अनोळखी कोड किंवा लिंकपासून सावध राहा आणि नुकसानापासून बचाव करा.
वाचलो धुलाईपासून.
ही नवीन धुलाई. <laughs> आरबीआय सांगते की
जाणकार बना, सतर्क रहा.
हम्म.
आता पाहूया पुढील बातम्या. शेती, उद्योग, पायाभूत सुविधा, सिंचन, आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण अशा प्रत्येक क्षेत्रात आपला महाराष्ट्र अग्रेसर आहे आणि यापुढेही राहील असा विश्वास व्यक्त करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीससाठी जो रोड मॅप तयार केलाय त्यामध्ये महाराष्ट्र निश्चितच आपलं योगदान देईल अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. मुंबईत आयोजित महाराष्ट्राच्या विकास वाटा या कॉफी टेबल पुस्तकाच्या प्रकाशन कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल बोलत होते. महाराष्ट्राची विकास वाट कायम प्रकाशमान आणि तेजस्वीच राहील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. उद्याच्या समृद्ध महाराष्ट्राची चर्चा त्याचंच प्रतीक आहे असंही ते म्हणाले. राज्यात सुरू असलेल्या विकास कामांची व्याप्ती ही वाढत असून अटल सेतू, समृद्धी महामार्ग, कोस्टल रोड यासारखे प्रकल्प हे गेम चेंजर आहेत. प्रत्येक जिल्ह्यात असलेली क्षमता लक्षात घेऊन त्यानुसार उत्पादनं, पिकं, औद्योगिक विकास याचं नियोजन करण्यात आलं असून राज्याच्या विकासाला नवी दिशा आणि चालना यातून मिळणार आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. धर्मवीर संभाजी महाराज मुंबई सागरी रस्ता म्हणजेच मुंबई कोस्टल रोडचा नरिमन पॉईंट ते वरळी हा टप्पा लवकरच सुरू होईल अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. काल मुंबई कोस्टल रोडच्या कामाची पाहणी केल्यानंतर ते बोलत होते.
पंच्याण्णव टक्के पूर्ण काम झालेलं आहे. तिथे आता छोटं मोठं काम बाकी आहे, ते आपण क्लिअर कम्प्लीट करून सुरू करू. आणि हा जो पूर्ण एरिया आहे हा प्रोमेनाडचा एरिया आहे आणि इथे पूर्णपणे या संपूर्ण कोस्टलचं जे रिक्लेम केलेलं आहे तिथे दोनशे एकरमध्ये मोठं गार्डन होतंय, म्हणजे ग्रीन पॅच तयार होतोय. आणि आपण जे रेसकोर्स, जे महालक्ष्मी रेसकोर्स आहे त्या रेसकोर्सची जागा जी आहे एकशे वीस एकर ती घेतली आणि रेसकोर्स आणि हे हा प्रोमिनाड जो आहे हा मिळून हा दोनशे म्हणजे असं एकंदर तीनशे वीस एकरचं मोठं मुंबईचं सेंट्रल पार्क जे आहे ते आपण करतोय. हे मुंबईकरांसाठी फार मोठा एक हा प्रकल्प होईल. अगदी जागतिक पातळीचा हा सेंट्रल पार्क होतोय. त्यामुळे मुंबईकरांना आज कुठे फिरायचं असेल तर एक मोठं एक मुंबई सेंट्रल पार्कच्या माध्यमातून अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच याचा बेनिफिट होईल.
या रस्त्याचं काम वेगानं पूर्ण होत असून लवकरच हा मार्ग नागरिकांच्या सेवेत दाखल होईल असं मुख्यमंत्र्यांनी माध्यम प्रतिनिधींना सांगितलं. तीनशे वीस एकर जागेत भव्य मध्यवर्ती उद्यान उभारण्यात येणार आहे. सागरी किनारा रस्त्यासह मुख्यमंत्री शिंदे यांनी वरळी दादर परिसरातील सिमेंटच्या रस्त्याच्या कामांचीही पाहणी केली. मुंबईकरांच्या आरोग्य उपचारावरील खर्च कमी करण्यासाठी राज्य सरकारचा प्रयत्न असून आरोग्य आपल्या दारी ही मोहीम सुरू करण्यात आली. तर एप्रिल महिन्यापासून संबंधित रुग्णांना औषधासाठी खर्च करावा लागू नये, जागीच औषध मिळावं यासाठी शून्य प्रिस्क्रिप्शन धोरण देखील सुरू करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. मुंबईतल्या वरळी इथल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याला मुख्यमंत्र्यांनी काल भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी दवाखान्याची पाहणी करतानाच तपासणीसाठी आलेल्या रुग्णांशीही संवाद साधला. आपला दवाखान्याच्या माध्यमातून मुंबईत आतापर्यंत बेचाळीस लाख नागरिकांनी याचा लाभ घेतलाय. तसंच आरोग्य आपल्या दारी या मोहिमेतून घरोघरी आरोग्य तपासणी केली जाईल असंही त्यांनी सांगितलं. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या हद्दीतल्या सत्तावीस गावातल्या नागरिकांना दोन हजार सतराच्या दरानुसार कर भरण्यासंदर्भात दिलासा देतानाच चौदा गावांचा नवी मुंबई महापालिकेत समावेश करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल मुंबईत घेतलेल्या बैठकीत जाहीर केला. उल्हासनगरमधल्या अनधिकृत बांधकामं नियमाकुल करण्याबाबत येत्या मंत्रिमंडळात निर्णय घेण्यात येईल असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यात सुमारे नऊ हजार मेगावॉट सौर ऊर्जेसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विकासकांना काल देकारपत्र प्रदान करण्यात आली. यातून चाळीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून पंचवीस हजार रोजगार निर्माण होणार आहेत. यामुळे पुढच्या वर्षी चाळीस टक्के कृषी फीडर सौर ऊर्जेवर येणार असून शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणं शक्य होणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक असल्याचं सांगून राज्यातल्या असंख्य शेतकऱ्यांची दिवसा विजेची सातत्यानं केली जाणारी मागणी आता पूर्ण करणं शक्य होणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं.
दिवसा बारा तास वीज तीनशे पासष्ट दिवस देऊ आणि याकरता आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली होती. दोन हजार सतराला सुरू केलेली योजना ही मध्यंतरीच्या काळात बंद झाली होती. नव्याने पुन्हा दोन हजार तेवीस मध्ये आपण ती सुरू केली आणि केवळ अकरा महिन्यामध्ये नऊ हजार मेगावॅटचे आपण एल ओ ए लेटर ऑफ अवॉर्ड हे आज त्या ठिकाणी दिले आहेत. सगळी टेंडरची प्रोसेस करून रिव्हर्स बिडिंग पद्धतीनं आपण हे केलेलं आहे आणि दोन रुपये सत्याऐंशी पैशापासून तर तीन रुपये दहा पैशापर्यंतचे दर आपल्याला मिळाले आहेत. आपल्याला कल्पना आहे की आपण जी नॉर्मल वीज त्या ठिकाणी देतो ती साधारणपणे साडेसात रुपयांनी आपल्याला पडते आणि शेतकऱ्यांकडनं आपण दीड रुपये फक्त वसूल करतो. आता तीच वीज साडेसात रुपयाच्या ऐवजी दोन रुपये सत्याऐंशी पैसे ते तीन रुपये दहा पैशात मिळणार आहे आणि दिवसा ती वीज आपल्याला मिळणार आहे.
राज्यात आतापर्यंत तीन हजार मेगावॉट स्थापित सौर ऊर्जा क्षमता आहे. मात्र केवळ अकरा महिन्यात नऊ हजार मेगावॉटची प्रक्रिया राबवून सरकारनं विक्रम घडवलाय. या प्रकल्पामुळे विविध वीज सवलतींमुळे शासनावरचा आर्थिक भारही कमी होणार असल्याचं फडणवीस म्हणाले. अधिकाऱ्यांनी उर्वरित पन्नास टक्के कृषी फीडर सौर ऊर्जेवर आणण्यासाठी नियोजनाच्या तात्काळ तयारीला लागावं असे निर्देशही त्यांनी दिले. हरित हायड्रोजन ऊर्जा निर्मितीसाठी रिलायन्स समवेत सामंजस्य करारही करण्यात आला. यामुळे राज्यात हरित हायड्रोजन ऊर्जा निर्मितीला चालना मिळणार आहे. दरम्यान वीज कर्मचारी संघटनेसोबत झालेल्या बैठकीत जवळपास साडे चौदाशे कोटी रुपयांची वेतनवाढ करण्याचा निर्णय झालाय अशी घोषणाही फडणवीस यांनी केली. प्रत्येक हाताला काम, प्रत्येक शेताला पाणी, प्रत्येक शेताला सौरपंप, सूक्ष्म सिंचन यामुळे आदिवासी भागातल्या कृषी उत्पन्नात तिपटीनं वाढ शक्य होईल असं मत राज्यपाल रमेश बैस यांनी व्यक्त केलं. पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यातल्या खोमारपाडा या गावात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पालघरमध्ये कुपोषणामुळे झालेल्या बालमृत्यूंसंदर्भात आरोग्य अधिकाऱ्यांची एक बैठक घेऊन चर्चा करून कुपोषणाच्या समस्येचं निवारणासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन राज्यपालांनी यावेळी दिलं. भारताला एक विकसित राष्ट्र बनवण्याचं पंतप्रधानांचं स्वप्न आहे. त्यामुळे गेल्या दहा वर्षात भारत सरकारनं शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न केलेत असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात राज्यपालांच्या हस्ते विविध योजनांच्या लाभार्थ्यांना लाभांचं वाटप देखील करण्यात आलं. आंतरराष्ट्रीय महिला दिवस आज साजरा होतोय. आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेतल्या महिलांनी स्वतःच्या हक्कांसाठी दिलेल्या लढ्याच्या सन्मानार्थ संपूर्ण जगभरात दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रातलं महिलांचं योगदान आणि कामगिरीचं स्मरण म्हणून महिलांबद्दल आदर, प्रशंसा आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी दरवर्षी आठ मार्चला जागतिक महिला दिन साजरा केला जातो. तसंच या निमित्तानं महिलांना प्रत्येक क्षेत्रात समानता मिळावी या दृष्टीनं जनजागृती केली जाते. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधत आज देशात राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
सामाजिकदृष्ट्या मागास वर्गातल्या महिलांसाठी कौशल्य विकास ही काळाची गरज असल्याचं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आठवले यांनी म्हटलं आहे. महिला दिनानिमित्त आयोजित सामाजिक न्यायासाठी P M E V two solar प्रकल्पासंदर्भात मुंबईत एका कार्यक्रमात ते बोलत होते. या अंतर्गत सरकारी अनुदानाच्या माध्यमातून इलेक्ट्रिक वाहनं देऊन खाजगी संस्थांच्या सहकार्यानं पन्नास हजार महिलांना वाहन चालवण्याचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. महिलांच्या सर्वांगीण विकासाचं ध्येय असलेलं आणि यासाठीच्या योजनांच्या अंमलबजावणीवर भर देणारं राज्याचं चौथं महिला धोरण जाहीर करण्यात आलं असल्याचं महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी काल सांगितलं. महिलांच्या उन्नतीसाठी काम करत असलेल्या महिला आर्थिक विकास महामंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षातच हे चौथं महिला धोरण जाहीर होत असल्याचं त्या म्हणाल्या. महिला आर्थिक विकास मंडळ आणि युनायटेड नेशन्स वुमन्स यांनी महिला दिनानिमित्त संयुक्तपणे आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या. या महिला धोरणामध्ये महिलांच्या आर्थिक सामाजिक उन्नतीबरोबरच आरोग्य, पोषक आहार, शिक्षण, कौशल्य, महिला सुरक्षा, महिलांबाबतच्या हिंसाचाराच्या घटना थांबवणे, लिंग समानता अशा विविध मुद्द्यांचा समावेश असल्याचं तटकरे यांनी सांगितलं. अहमदनगर बीड रेल्वे येत्या डिसेंबर महिन्यापर्यंत बीडपर्यंत धावणार असल्याचं रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी सांगितलं. बीडमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. यावेळी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड, खासदार प्रीतम मुंडे यांच्यासह रेल्वे विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात या रेल्वे प्रकल्पासाठी सर्वाधिक म्हणजे बारा हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी मिळाला असं दानवे यांनी सांगितलं. या प्रकल्पासाठी आवश्यक असलेली जमीन पूर्णपणे संपादित करण्यात आली असून येत्या काही दिवसात परळी ते शिरसाळा ही रेल्वे सेवा सुरू केली जाणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. सांस्कृतिक विभाग आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं यवतमाळ इथे आयोजित पाच दिवसीय महासंस्कृती महोत्सवाचं पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते काल उद्घाटन करण्यात आलं. महाराष्ट्रात विविध प्रकारच्या समृद्ध अशा कला संस्कृती आहेत. काळाच्या ओघात या कला दुर्लक्षित होत चालल्यात. त्यांचं जतन संवर्धन करणं आवश्यक आहे. त्यासाठीच संपूर्ण राज्यभर महासंस्कृती महोत्सवाचा उपक्रम राबवण्यात येतोय असं पालकमंत्री संजय राठोड यांनी म्हटलंय. राज्यातल्या विविध कला, सांस्कृतिक परंपरा या कलाप्रकारांचं आदान-प्रदान करणं हा या महोत्सवामागचा उद्देश आहे. यावेळी प्रख्यात गायक कैलाश खेर यांच्या गाण्यानं महोत्सवात रंगत आणली. समाज कल्याण विभागाच्या विविध योजनांची माहिती देणारी दालनं इथे उभारण्यात आली आहेत.
सिंधुदुर्ग जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या नूतन इमारतीमध्ये ग्राहकांसाठी न्याय प्रक्रिया सुलभ आणि जलद होईल असा विश्वास अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केला. ते सिंधुदुर्ग जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या नव्या इमारतीचं उद्घाटन करताना बोलत होते. यामुळे ग्राहकांना त्यांचे न्याय्य हक्क मिळवून देण्यासाठी सहकार्य होईल असंही ते पुढे म्हणाले. क्रीडावृत्त. भारत आणि इंग्लंड यांच्यात काल धरमशाला येथे सुरू झालेल्या पाचव्या आणि अंतिम कसोटी क्रिकेट सामन्यात काल भारतीय फिरकी गोलंदाजांनी इंग्लंडचा डाव दोनशे अठरा धावांमध्ये गुंडाळला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना चांगल्या सुरुवातीनंतरही इंग्लंडची घसरगुंडी उडाली. कुलदीप यादव, रविचंद्रन अश्विन आणि रवींद्र जाडेजा यांच्या फिरकीसमोर इंग्लंडच्या फलंदाजांनी शरणागती पत्करली. कुलदीप यादवनं पाच तर रविचंद्रन अश्विननं चार आणि जडेजानं एक गडी बाद केला. त्यानंतर कर्णधार रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल यांनी भारतीय संघाला भक्कम सलामी दिली. अर्धशतकी खेळी केल्यावर यशस्वी जयस्वाल फटकेबाजीच्या मोहामध्ये बाद झाला. रोहित शर्मानं देखील नाबाद अर्धशतक फटकावलंय. दिवसअखेर भारताच्या एक बाद एकशे पस्तीस धावा झाल्या होत्या. फ्रेंच खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताची अव्वल बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू उपांत्यपूर्व फेरीत दाखल झाले. सिंधूनं अमेरिकेच्या बे विन हेंगचा तेरा एकवीस, एकवीस दहा, एकवीस चौदा असं पराभूत केलं आणि उपांत्यपूर्व फेरी गाठली. आज उपांत्यपूर्व फेरीत सिंधूचा सामना चीनच्या जेन यू फेंग बरोबर होणार आहे. पुरुष एकेरीत देखील भारताच्या लक्ष्य सेन यानं उपांत्य फेरी गाठली आहे. तसंच सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी या जोडीची पुरुष दुहेरीत आणि त्रिशा जॉली आणि गायत्री पुलेला या जोडीची महिला दुहेरीत आगेकूच सुरू आहे. हवामान. येत्या चोवीस तासात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागानं अंदाज वर्तवला आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथे पहिले राष्ट्रीय रचनाकार पुरस्कार प्रदान करण्यात येणार.
पीएम उज्ज्वला योजनेअंतर्गत तीनशे रुपयांच्या अनुदानाची मुदत एका वर्षासाठी वाढवण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात नवोन्मेषाला बळकटी देण्यासाठी महत्वाकांक्षी इंडिया एआय मिशनला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात एक जानेवारीपासून चार टक्क्यांची वाढ. सीबीआयनं देशातल्या सात शहरात छापे घालून मानवी तस्करीचं जाळं केलं उद्ध्वस्त. आकर्षक नोकऱ्यांच्या आमिषानं रशिया युक्रेन युद्धक्षेत्रात भरती करणाऱ्या व्हिसा कन्सल्टन्सी आणि दलालांविरोधात गुन्हे दाखल. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेला वेग. पुढच्या वर्षी चाळीस टक्के कृषी फीडर सौर ऊर्जेवर येणार. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणं शक्य. देवेंद्र फडणवीस. आज जागतिक महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. महिलांच्या सर्वांगीण विकासावर भर देणारं राज्याचं चौथं महिला धोरण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला जाहीर. महाशिवरात्रीनिमित्त देशभरात विविध शिवमंदिरांमध्ये भाविकांची पहाटेपासूनच रीघ. धरमशाला इथे सुरू झालेल्या पाचव्या आणि अखेरच्या कसोटी क्रिकेट सामन्यात इंग्लंडला दोनशे अठरा धावात गुंडाळल्यावर भारताच्या दिवसअखेर एक गडी बाद एकशे पस्तीस धावा. आणि फ्रेंच खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत उपांत्यपूर्व फेरीमध्ये आज पुरुष एकेरीत लक्ष्य सेन आणि महिला एकेरीत पी व्ही सिंधू यांच्या लढती होणार. पुरुष दुहेरी आणि महिला दुहेरीतही भारतीय खेळाडूंची आगेकूच. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.